नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, केंद्र सरकारचा एक मोठा निर्णय आलेला आहे आणि हा निर्णय शेतकऱ्यांसाठी धक्कादायक आहे, कारण आता या शेतकऱ्यांचा हप्ता कायमचा बंद होणार आहे. कोणते शेतकरी आहेत ज्यांचा हप्ता बंद होणार आहे आणि कारणं काय आहेत, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात आणि कोणत्या हप्त्याचे पैसे सरकार बंद करणार आहेत ते देखील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक सुद्धा ठरू शकते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकार पीएम किसान नमो शेतकरी योजनेतून दुहेरी लाभ घेणाऱ्या कुटुंबांवर कारवाई करण्याच्या तयारीत आहे. शिधापत्रिका डेटाच्या आधारे पती पत्नी दोघांनाही लाभ मिळत असलेल्यांची ओळख पटवली जात असून एका सदस्याचा हप्ता थांबवला जाईल. केंद्र सरकार पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी यांनी राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून एकाच कुटुंबाने दुहेरी लाभ घेतल्याच्या तक्रारींवर कठोर कारवाई करण्याच्या तयारीत आहेत. दोन्ही योजना अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी असल्या तरी काही काही कुटुंबांनी जाणून बुजून किंवा चुकीने दोन्ही योजनांचा लाभ घेतल्याचे समोर आले आहे. पीएम किसान योजनेनुसार दोन हेक्टरपर्यंत शेती असलेल्या कुटुंबातील फक्त एका सदस्यालाच योजनेचा लाभ मिळतो. म्हणजेच पत्नी पती दोघांनाही स्वतंत्र जमीन असली तरी त्यांना वेगवेगळा हप्ता मिळू शकत नाही. मात्र महाराष्ट्रासह काही राज्यांमध्ये दोघांनी स्वतंत्र अर्ज भरून दोन्ही योजनांतून निधी घेतल्याचे अनेक उदाहरणे समोर आली आहेत. केंद्र सरकारने या गोंधळावर नियंत्रण आणण्यासाठी नवीन पडताळणी यंत्रणा तयार केली आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या शिधापत्रिकातील माहिती आणि पीएम किसान डेटेबा डेटाबेस यांची तुलना केली जात आहे. शिधापत्रिका धारकांमधील पती पत्नींची एकत्र नोंद पाहून दुहेरी लाभ घेणाऱ्यांची ओळख पटविले पटविणे सुलभ झाले आहे. या प्रक्रियेनंतर अशा कुटुंबामधील एका सदस्याचा हप्ता कायमचा थांबविण्याचा प्र प्रस्ताव तयार होत आहे. तसेच त्या व्यक्तीला नमो शेतकरी महासन्मान योजनामधूनही वगळले जाईल. केंद्र सरकारने या गोंधळावर नियंत्रण आणण्यासाठी नवीन पडताळणी यंत्रणा तयार केली आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या शिधापत्रिकातील माहिती आणि पीएम किसान डेटेबा डेटाबेस यांची तुलना केली जात आहे. शिधापत्रिका धारकांमधील पती पत्नींची एकत्र नोंद पाहून दुहेरी लाभ घेणाऱ्यांची ओळख पटविले पटविणे सुलभ झाले आहे. या प्रक्रियेनंतर अशा कुटुंबामधील एका सदस्याचा हप्ता कायमचा थांबविण्याचा प्र प्रस्ताव तयार होत आहे. तसेच त्या व्यक्तीला नमो शेतकरी महासन्मान योजनामधूनही वगळले जाईल. मित्रांनो, केंद्र सरकारकडून अद्याप कोणताही अधिकृत आदेश आलेला नाही, परंतु अंतर्गत तपासणी अंतिम अंतिम टप्प्यात आहे. एका वरिष्ठ कृषी अधिकाऱ्याने सांगितले की राज्यात हजारो कुटुंबे दुहेरी लाभ घेत असावीत, मात्र नेमकी संख्या आणि पुढील कारवाईबाबत केंद्र सरकारकडून अजून स्पष्ट आदेश आलेले नाहीत. काही माध्यमांमध्ये पन्नास हजार शेतकऱ्यांचे हप्ते रोखल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या असल्या तरी अधिकृतरित्या निधी राबविण्यात आलेली नाही.